नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत झटपट अशी चमचमीत पावभाजी कशी बनवायची. कुकरमध्येच आज आपण ही पावभाजी तयार करणार आहोत. फक्त एक स्टेप आणि चमचमीत पावभाजी तयार. तर कशी बनवायची, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे आणि दोन ते तीन टोमॅटो चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला दोन मीडियम साईजचे कच्चे बटाटे त्यावरची साल काढून या पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत. एक वाटी मटार, अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेले गाजर, दोन मीडियम साईजच्या सिमला मिरची, अर्धी वाटी फ्लॉवर आणि अगदी थोडंसं बारीक चिरून घेतलेले एक सहा ते सात बीटचे तुकडे, दोन हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे. बीट घातल्यामुळे पावभाजीला कलर हा अतिशय छान येतो, त्यासाठी बीटचा वापर हा आवर्जून करावाच. आता इथे आपण कुकरमध्येच पावभाजी तयार करणार आहोत. यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला एक तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा आणि टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आता तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो छान असा परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता एक तीन ते चार मिनिटांपर्यंत कांदा आणि टोमॅटो छान असा परतून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला यामध्ये या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. धुवून स्वच्छ कट करून घेतल्यानंतरच या भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. आता या संपूर्ण भाज्या आपण या कुकरमध्ये घालून घेतलेल्या आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक दोन चमचे लाल मिरची पावडर आपण यामध्ये घातलेली आहे. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर आणखीन एक चमचा घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक चमचा धणे पावडर आणि एक चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि सर्वात शेवटी दोन चमचे पावभाजी मसाला आपण यामध्ये घातलेला आहे. आता हे संपूर्ण भाज्या आपण व्यवस्थित चांगल्या मिक्स करून घेणार आहोत.
आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि कुकरला टोपण लावून कुकरला इथे आपल्याला तीन ते चार शिट्टी देऊन घ्यायची आहेत. आता इथे मी कुकरला तीन ते चार शिट्टी देऊन घेते. रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आता तीन ते चार शिट्टी देऊन झाल्यानंतर कुकरची वाफ संपूर्ण निघाल्यानंतरच इथे आपल्याला कुकरचे टोपण काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे आपल्या या भाज्या छान अशा मऊ शिजलेल्या आहेत. आता एका स्मॅशरच्या साहाय्याने इथे आपण या भाज्या चांगल्या स्मॅश करून घेणार आहोत. इथे आपल्याला आता यामध्ये पाणी ॲड करण्याची सुद्धा गरज नाही. स्मॅशरच्या साहाय्याने एक तीन ते चार मिनिटांपर्यंत आपण हे व्यवस्थित चांगलं स्मॅश करून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटांनंतर पाहू शकता ही भाजी छान अशी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही भाजी घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये एक ते दोन वाटी गरम पाणी ॲड करू शकता आणि जर पातळ वाटत असेल तर तुम्ही ही भाजी थोडीशी शिजवून घेऊ शकता, जेणेकरून यामधील पाणी जे आहे ते आटले जाईल. तर इथे आपली ही पावभाजीची भाजी छान अशी मस्त तयार झालेली आहे. आणि सर्वात शेवटी यावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि बटर घालून घ्यायचं आहे. तर इथे आपली ही झटपट अशी चमचमीत पावभाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने कुकरमध्ये ही झटपट पावभाजी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.